नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वात पहिले सर्वांना श्री swami samarth. तर बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्या घरातील महिला ही कामे करतात त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. तर बघा, त्यामुळे आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण केलेल्या सेवेचे आणि आपल्याला लक्ष्मीपूजनाचे संपूर्ण फळ मिळण्यासाठी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर त्या कोणत्या, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर त्या तुम्हाला करायच्या आहेत, कारण बघा या दिवशी अमावस्या असते. तर आपल्याला एकवीस ऑक्टोबर मंगळवारी लक्ष्मीपूजन व लक्ष्मी कुबेर पूजन आपण या दिवशी करणार आहोत. आता दिवाळीच्या चार पाच दिवसामधील सर्वात महत्त्वाचा हा दिवस असतो आणि बघा लक्ष्मीपूजन हे संध्याकाळी आपण म्हणजेच प्रदोषकाळी करत असतो आणि आपण पूजा मांडणी ही मुहूर्ताच्या अगोदर केली तरीसुद्धा चालते. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत म्हणजेच या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मी पूजन करावे. तसेच बघा, रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत लाभ आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असून या शुभ काळामध्ये तुम्ही माता लक्ष्मीचं आणि वहीचे तुम्ही पूजन करू शकता. तुमच्या लक्षात आलं असेल, जवळपास तीन शुभ मुहूर्त दिलेले आहेत. त्यामध्ये शुभ मुहूर्त आणि लाभ मुहूर्त आणि अमृत मुहूर्त या तीन मुहूर्ताचा समावेश आहे. त्याच्यामुळे एखाद्या मुहूर्ताची वेळ तुम्हाला पाळणं जमणार नसेल तर या दोन तीन शुभ मुहूर्त जे पण आहेत आपण आत्ता पाहिले, तर त्या मुहूर्तांपैकी एक मुहूर्त तुम्ही साधा आणि त्यावेळेस तुम्ही देवी लक्ष्मीसह कुबेराचे देखील पूजन हे करून घ्या. या दिवशी बघा, धनाची देवता लक्ष्मी हिच्या पूजेला फार महत्त्व आहे. तसेच बघा, या दिवशी तुम्हाला एक चूक अजिबात करायची नाही. तर बघा, जवळपास नव्याण्णव टक्के महिला ही चूक करतात. त्यामुळे बघा, या दिवशी आपण काही लक्ष्मीपूजन केलेलं आहे किंवा काही सेवा केलेली आहे त्याचा काही उपयोग होत नाही. तर अशी ती कुठली चूक आहे, तर पहा, तुम्हाला सुद्धा कळेल की तुम्ही सुद्धा ही चूक केली असेल, पण बघा या लक्ष्मीपूजनाला ही चूक अजिबात करू नका. तर पहा, लक्ष्मीपूजनाला खरंच खूप महत्त्व आहे. तर पहा, त्यामुळे लक्ष्मीपूजनाचा संपूर्ण दिवसच आपल्याला कसा फायद्याचा होईल, कुठल्या गोष्टीचा आपल्याला फायदा करून घेता येईल याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आपण केलेला जे काही लक्ष्मीपूजन सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळालं पाहिजे. तर पहा, सर्वात पहिले म्हणजे तुम्हाला लक्ष्मीपूजन आधीच घराची स्वच्छता करायची आहे.
कारण पहा, या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. धूळ कचरा आपल्या घरामध्ये असणार नाही, जाळी जळमट असणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लवकरच उठणार आहोत. तर पहा, आपल्याला किमान या पाच दिवस तरी जेव्हा आपण आपली दिवाळी साजरी करत असतो वसुबारसेपासून, तर बघा ब्रह्ममुहूर्तावर उठायला चालू करा. किमान बघा, जर तुम्हाला इतर वेळी नाही जमलं तर बघा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, म्हणजे सूर्योदयाच्या तुम्हाला दीड तास आधी उठायचं आहे. यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला उपटण लावून त्यानंतर पंचगव्य तुम्हाला लावून आंघोळ करायची आहे. आता आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला मग मुख्य दरवाजा जो काही आहे तर तो सुद्धा तुम्हाला पुसायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला पहाटे छान जास्त तेल टाकून एक दिवा लावायचा आहे. तर आपल्याला या दिवशी उंबरठ्यावर haldiche lepan करायचे आहे. त्यानंतर उंबरठ्यावर तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढून हळद कुंकू अक्षदा त्याला त्या स्वस्तिकला अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्याला एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. रांगोळीला खूप सारं महत्त्व असतं. तर बघा, रांगोळीमुळे नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये येत नाही. यानंतर बघा, आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करून नंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे. बघा, या दिवशी आपल्याला तुळशीजवळ पहाटे छान एक दिवासुद्धा लावायचा आहे. तर बघा, सध्या कार्तिक स्नानसुद्धा चालू आहे, तर तुम्ही रोज सकाळी तुळशीला दिवा लावलेला तर अतिशय उत्तम. पण बघा, कमीत कमी तुम्ही ह्या जी काही आपण पाच ते सहा दिवस दिवाळी साजरी करणार आहोत तर या दिवाळीच्या सणामध्ये तुम्ही रोज तुळशीला पहाटे लवकर छान दिवा लावायचा आहे. यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, अर्घ्य देण्यासाठी आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तो स्वच्छ पाण्याने भरून घ्या. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा त्यामध्ये टाका, एक लाल रंगाचं फूल टाका आणि त्यानंतर सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य हे द्यायचं आहे. कारण बघा, सूर्यदेवतेचे सुद्धा या दिवशी पूजन हे झालेच पाहिजे. कारण बघा, जेव्हा आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह हा मजबूत असतो तर आपल्याला यश मिळत असतं, नोकरीच्या नवनवीन संधी मिळत असतात. थोडक्यात सांगायचं झालं तर बघा, आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश देणाऱ्या ज्या काही बऱ्याच गोष्टी आहेत तर त्या आपल्या सूर्यदेवापासूनच आपल्याला मिळत असतात. तर प्रत्येक सणाला आपण सूर्यदेवाला अर्घ्य हे दिलंच पाहिजे. तर बघा, यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या घरातील फरशी पुसण्यासाठी या दिवशी आपल्याला कुठलेही फिनाईल वगैरेचा वापर करायचा नाही. तर फरशी पुसण्यासाठी आपण जे पाणी घेणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला खडा मीठ, गोमूत्र, त्यानंतर हळद, वापरून आपल्याला फरशी पुसायची आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे गंगाजल अवेलेबल असेल तर थोडंसं गंगाजल पण तुम्ही त्यामध्ये मिसळू शकता. त्यानंतर बघा तुम्ही लिंबूसुद्धा त्यामध्ये टाकू शकता, म्हणजे लिंबाचा रस. तर बघा तुमच्याकडे आणखी पण काही जर काही वस्तू उपलब्ध असतील आणि तुम्हाला त्या मध्ये आणखी मिसळून त्या टाकाव्याशा वाटल्या तर टाका. मात्र फक्त आपल्याला या दिवशी फरशी पुसण्यासाठी फिनाईलचा असा वापर करायचा नाही. तर आपल्या या लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला त्या टाकून फरशीही पुसायची आहे. बघा त्यामुळे काय होतं की आपल्या जी घराची पूर्ण स्वच्छता होईल आणि ह्या गोष्टींमुळेच खरंच बघा घराच्या कानाकोपऱ्यातली जी काही नकारात्मकता आहे, वाईट लहरी असतील तर त्या पुसल्या जातात, म्हणजेच निघून जातात. तर आपण या दिवशी या गोष्टींचाच वापर करून फरशी पुसायची आहे. आता यानंतर बघा देवांना आंघोळ घालायची आहे, म्हणजेच आपली जी काही नित्य देवपूजा आहे तर ती करायची आहे. त्यानंतर मस्त धूप वगैरे तुम्हाला लावायचे आहे. तर बघा तुम्ही धूप पण लावा. त्यानंतर जो काही भीमसेनी कापूर असतो तर तो सुद्धा तुम्ही घरामध्ये थोडासा लावू शकता. तर बघा त्याने काय होतं की घरामध्ये स्वच्छ वातावरण कसे राहील, सुगंधित वातावरण कसे राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी म्हणजे बघा एखाद्याने आल्यावर म्हटलं पाहिजे की घरात किती प्रसन्न वाटतं वाटतंय. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी घर हे सुगंधित करायचं, स्वच्छ करायचं आणि सुंदर असा मुख्य दरवाजासुद्धा सुशोभित असा आपल्याला करायचा आहे. आता यानंतर बघा पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला या शुभ दिवशी देवांचे स्तोत्र मंत्र लावून, म्हणजे बघा आपण घरामध्ये दिवसभर जर कामाची खूप धावपळ असते, पण या धावपळीतही आपल्याला देवांचं जे काही स्तोत्र मंत्र आपल्याला जर मोबाईलवर किंवा टी व्हीवर जर तुम्हाला लावून देता आलं तर तुम्ही नक्की या दिवशी स्तोत्र मंत्र हे ऐकायचे आहेत. तर बघा त्यामध्ये तुम्ही श्रीसुक्त ऐकू शकता, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र अशा या मंत्रस्तोत्रांसारखे तुम्ही कंटिन्यू दिवसभर देवांचे स्तोत्र हे ऐकू शकता. त्याने काय होतं बघा आपल्या घरामध्ये पूर्ण सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होतं, मनामध्ये सुद्धा प्रसन्नता निर्माण होते आणि आपण जे काही दिवसभर कार्य करू म्हणजे संपूर्ण दिवसच हा लक्ष्मी मातेला समर्पित असतो आणि लक्ष्मी माता आपल्यावर कशी प्रसन्न राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला मुख्य दरवाजावर झेंडूची फुले आणि आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे आहे. या दिवशी बघा तुम्ही कवड्याचे तोरणसुद्धा लावू शकता. जर तोरण तुमचे आधीचे जुने झाले असेल तर ते तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा ते वापरू शकता. पण बघा वर्षाचा सण असतो.
असं म्हटलं जातं की सगळ्या सणामध्ये मुख्य सण म्हणजे दिवाळी. तर आपण या दिवशी नक्कीच नवीन तोरण घराला लावू शकतो. आता तसेच बघा, तुमच्या ज्या काही घरामध्ये चारचाकी गाडी असेल म्हणजे टू व्हीलर फोर व्हीलर तर त्या सर्व तुम्हाला स्वच्छ करायच्या आहेत म्हणजेच आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर तुमची धुता तर बघा त्यामध्ये थोडंसं खडेमीठ आणि थोडीशी हळद, गोमूत्र, गंगाजल टाकून तुम्ही तुमच्या जे फोर व्हीलरवर किंवा टू व्हीलरच्या चाकांवर तुम्हाला पाणी टाकायचे आहे. नंतर हळद, कुंकू, अक्षदा, हार, फुले अर्पण करायचे आहे. गाडीला ओवाळायचं आहे. यानंतर बघा तुळशीजवळ तुम्हाला रांगोळी देखील या दिवशी काढायची आहे. घराच्या बाहेर पण तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर बघा दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर येतो आपला किचन ओटा. तर बघा आपल्याला या दिवशी जरी आपण दिवाळीच्या निमित्ताने घर हे स्वच्छ केलेलं असू, मात्र आपल्याला ज्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे तर त्या दिवशी आपल्याला आपली गॅसची शेगडी, त्यानंतर आपला जो काही पाण्याचा माठ आहे तर आपल्याला तिथे स्वच्छ करून त्यानंतर बघा उत्तर भिंतीवर आणि गॅसच्या शेगडीवर आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र मिक्स करून आपल्याला त्याने स्वस्तिक काढायचं आहे. तर बघा स्वस्तिक काढताना ते पूर्ण काढावं, म्हणजेच मधले जे काही स्वस्तिक काढायचं त्यानंतर चार ठिपकेसुद्धा आपल्याला त्यामध्ये द्यायचं आहे. आणि यासोबतच बघा आपल्याला ज्या काही दोन बाजूला दोन रेषा असतात तर त्यासुद्धा काढायच्या. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पूर्ण स्वस्तिक आपल्याला काढायचं, म्हणजे ते शुभतेचं प्रतीक मानलं जातं. आणि जर चुकीचं जर आपण स्वस्तिक काढलं तर बघा त्याचे वाईट परिणाम किंवा नकारात्मकता जी घरामध्ये येत असते. म्हणजे आपल्याला स्वस्तिक काढताना नेहमी अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने आपल्याला ते काढायचं असतं. तर ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर बघा तुम्हाला यासोबतच घरामध्ये सगळीकडे तुम्हाला गंगाजल आणि गोमूत्र एकत्र करून तुम्हाला शिंपडायचं आहे. तर या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्या पण असते बघा. तर आपल्याला जे काही आपण अमावस्येच्या दिवशी जे काही उपाय करतो तर ते सुद्धा करायचे आहेत. तर याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर आपण ते त्या त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते उपाय सांगेन. तर बघा आता यानंतर जर आपल्याला दिवाळीच्या दिवशी जर आपल्या घरी कोणी सवासण महिला जर आपल्या घरामध्ये आली तर बघा यामध्ये तुमचे नातेवाईक असो किंवा तुमची मैत्रीण असो किंवा तुमची शेजारीन जरी तुमच्याकडे काही गोष्टींसाठी जर आली तर बघा तिला रिकाम्या हाती आपल्या घरातून जाऊ देऊ नका. म्हणजेच त्या महिलेची शक्य झाल्यास तुम्ही ओटी भरा. त्यानंतर बघा तिला काही गोड वस्तू खायला द्या. काही नाही तर थोडंसं घोटभर पाणी आणि थोडीशी हातावर साखर किंवा मिठाई दिली तरीसुद्धा चालेल. पण बघा आपल्या घरामध्ये आलेली सवासण स्त्री ही फक्त तुम्हाला मोकळ्या हाती जाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
त्यानंतर बघा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी हवन करायचं आहे. आता हे हवन अगदी झाडाच्या चार ते पाच काड्या घ्या, त्यामध्ये धूप टाका, शेणाच्या गौरीचे पाकिट बघा देवांचं सामान जिथं मिळतं तर तिथे तुम्हाला हवन सामग्रीसुद्धा मिळेल, तर ती आणली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बघा हे हवन करत असताना आपल्याला श्री swami samarth श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्रसुद्धा तुम्हाला इथे म्हणायचा आहे. त्यानंतर नवर्ण मंत्रसुद्धा तुम्ही म्हणा. अगदी आपल्याला हवन म्हणजे फार मोठं नाही, पण बघा एका छोट्या अशा तुम्ही प्लेटमध्ये किंवा तुमची जी काही हवन सामग्रीचं जे काही भांडं असेल तर त्यामध्ये तुम्हाला छोटं तुम्हाला कापूर वगैरे घेऊन लवंग टाकून असे छोटे हवन हे करायचे आहे. तर बघा याच्या आपण जी काही समिधा टाकतो आणि आपण हे मंत्र जप करतो तर त्याला फार जास्त महत्त्व असतं. आणि बघा दुसरी गोष्ट म्हणजे तर आपल्याला या लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. या दिवशी चुकूनही कुणाला मोठ्या आवाजात बोलणे टाळा, कटकटी भांडण हे पण टाळा. तर बघा शक्यतो महिलांनी आपल्याला आपल्या जिभेवर हा ताबा ठेवायचा आहे. आपल्या तोंडातून घाण शब्द म्हणजेच अपशब्द निघणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला सणाच्या आधीच आपण घरामध्ये सर्वांनासुद्धा हे सांगू शकतो की आपल्याला आपल्या सणाच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही वादविवाद नको, कटकटी नको. तर बघा शांततेत सगळ्यांनी एकमेकांना समजून घेऊन आपल्याला या दिवशी सर्व कामे ही करायची आहेत. तर बघा तुम्हाला याच्या मागे कारण सगळ्यांना माहिती, कारण लक्ष्मी माता अतिशय चंचल आहे आणि जर आपल्या घरामध्ये काही कटकटी झाल्या, भांडण झाले किंवा कर्कश आरडाओरडा झाला तर लक्ष्मी माता नाराज होते आणि ती आपलं घर सोडून निघून जाते. आता बघा जेव्हा लक्ष्मी माता निघून जाते तर बघा लक्ष्मीच्या पाठीमागे तिची बहीण अलक्ष्मी म्हणजेच आपल्या घरामध्ये दरिद्री येते, कटकटी येतात, खूप साऱ्या अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. म्हणजेच आपल्याला व्यवसायामध्ये यश न मिळणं, घरामध्ये पैशाला पैसा न लागणं, असे खूप सारे लक्षणं हे ते चालू होऊन जातात. तर त्यासाठी बघा आपण महिलांनी विशेष करून काळजी घ्यायची आहे. पुरुषांनीसुद्धा तुम्ही जर हा व्हिडिओ पुरुष दादा बघत असेल तर बघा त्यांनीसुद्धा तुम्ही घरामध्ये घरातल्या स्त्रीला समजून घेणं हे तुमच्याच हातामध्ये असतं. तर या दिवशी अजिबात कटकट होणार नाही याची मात्र सर्वांनी काळजी घ्यायची आहे. यानंतर बघा अमावस्या आहे, तर त्यामुळे बघा अमावस्येच्या वेळेला ज्या मावशी येतात अमावस्या मागायला तर त्यांना तुम्ही दिवाळीचे ताट द्यायचे आहे. अमावस्या कोणाला तरी दानसुद्धा तुम्ही करू शकता. यथाशक्तीने पाच रुपये, दोन रुपये, एक रुपया तुम्ही दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, काही दान करा. म्हणजे जे काही तुमच्याकडे अवेलेबल आहे दान करण्यासारखे तर तुम्ही या दिवशी गरजू लोकांना नक्कीच तुम्ही दान करू शकता. त्यानंतर बघा अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. तर यावेळेससुद्धा जर आपल्याला कोणी मागणारे जर आले तर नक्कीच तुम्ही द्यायला विसरायचं नाही. तर यामुळे बघा तुमच्या जो काही घरातला पितृदोष आहे तर तो कमी होत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा या दिवशी आपल्याला घरामध्ये सात्विकच जेवण आपल्याला बनवायचं आहे. लक्ष्मीपूजनाला पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, पण काही घरामध्ये मांसाहार केला जातो, हे अतिशय चुकीचं आहे. तर हे असं करू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा तुळशीचे पान या दिवशी आपल्याला तोडायचं नाही. आपण आदल्या दिवशीच तुळशीचे पान हे आपल्याला तोडून ठेवायचं आहे. कारण बघा या दिवशी पूजनमध्ये आपण तुळससुद्धा लागते, तर आधीच्याच दिवशी तुम्हाला तुळशीचे पान हे तोडून ठेवायचं आहे. आता तुळशीचं पान हे टवटवीत राहण्यासाठी तुम्ही ओल्या फडक्यात ठेवू शकता. जर तुम्हाला फ्रीज नसेल तर ओल्या फडक्यात ठेवायचं आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता या दिवशी बघा सगळ्यात महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्ही या दिवशी कुणालाही पैसे उधार देऊ नका किंवा कुणाकडूनही उधार पैसे मागू नका. कारण बघा पैशाची देवाणघेवाण किंवा तुम्ही वस्तू विकत घेत असेल तर ते चालेल, मात्र तुम्ही कुणाला तरी पैसे उसने लागत आहे तर त्याला उसने पैसे तर तुम्ही अजिबात देऊ नका. तर बघा तुम्ही या दिवशी जर असं केलं, कुणाकडून पैसे उसने घेतले किंवा कुणाला तरी पैसे उसने दिले तर याचा खूप वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. म्हणून जी चूक बघा तुम्हाला जी मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलले होते की खूप महिला असं करतात की बघा संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नका. तर संध्याकाळी आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत, तर संध्याकाळ ही लक्ष्मी माता येण्याची वेळ असते, म्हणजेच लक्ष्मी मातेची आगमनाची वेळ असते. तर आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बघा असंच म्हणजे आधीच खूप लवकर आपल्याला घर हे स्वच्छ करायचं आहे, म्हणजे त्यावेळेला आपल्याला झाडूही मारायचं नाही. त्यानंतर बघा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुणालाही पैसेसुद्धा देणं घेणं हे करायचं नाही. आता खूपच जर तुमच्या घरामध्ये खूपच असं घाण झालेली आहे तर ती थोडीशी आपण काय करू शकतो, तर कपड्याने आपण ते उचलून घेऊ शकतो. पण तुम्ही संध्याकाळी आपल्याला झाडू हा मारायचा नाही आहे, म्हणजे प्रदोष काळच्या वेळी तुम्हाला जे काही झाडू मारायचा आहे तर तुम्ही तो बारा साडेबाराच्या आत तुम्हाला झाडू पोछा जे काय आहे ते तर तुम्ही ते आवरून घ्यायचं आहे. किंवा बघा तुम्हाला सूर्यास्ताच्या अगोदर जे काही करायचं आहे तर ते करा, मात्र सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्यास्तानंतर तुम्हाला झाडू हा मारायचा नाही. हवं तर बघा तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी लवकर उठून तुम्ही झाडू मारू शकता, पण आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला झाडू मारायचा नाही. तर मंडळी मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या तुम्ही सर्व गोष्टी तुम काही ज्या काही टाळायच्या आहेत तर त्या कटाक्षानं तुम्ही टाळा. त्यानंतर या दिवशी तुम्हाला जी कामे करायची सांगितलेली आहेत तर ती आवर्जून तुम्ही या दिवशी करा.
त्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम तुमच्या कुटुंबावर राहील. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.